अहो भाऊजी, काय नाही, तुम्हाला जे काय आहे ते खरं सांगितलं बघा. तुमच्या बायको काय गुन्होदायत येते, मला कुठेतरी का नाही तुमच्यापासून लपवलंय असं वाटतंय बघा मला.
वहिनी, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? म्हणजे माझी बायको मला धोका देते? कसला धोका देते? जे काय ते स्पष्ट सांगा ना. तुम्ही असं कोड्यात बोलू नका. काय केलं? तुमच्यासोबत काय बोलले का? तुम्हाला काय कळालंय का?
अहो नाही नाही भाऊजी, मला म्हणजे का थोडंफार कळालंय. मी दवाखान्यात गेली होती त्या दिवशी, तर पार्वती चौकशी करत होती. डिलिव्हरी शांताबाईची आणि तुमच्या बायकोची संगत झाली होती ना, तर तिथं काहीतरी थोडासा गोळ वाटतोय मला. ती पार्वतीने तुमच्यापासून काहीतरी लपवलंय असं वाटतंय बघा. रश्मी जी सांगितलं का नाही, रश्मी शांताबाईची पोरगी नाही तुमची पोरगी आहे, तर ती शांताबाईचीच पोरगी असं मला थोडं जाणवलंय, कळालंय पण असं. तर तुम्ही जरा चौकशी करा.
काय काय सांगताय वहिनी तुम्ही? हे जर खरं असेल तर मग मी बघतो मी. नाही नाही, तिचं जरा थोडं घरात लक्षच नाहीये. मला जरा थोडंसं बघावंच लागेल. बरं झालं तुम्ही माझ्या कानावर घातलं. मी आपलं माझ्या माझ्या कामात, हे काय करते, काय उद्योग करते, हे काय माझे काय एवढं बारकाईने लक्ष देत नाही. बघ तुम्ही काय करायचं ते वहिनी. निघा तुम्ही.
बरं बरं ठीक आहे भाऊजी, बघा, पण भांडणं बिंडणं काय करू नका आणि माझं तर नाव काय सांगू नका, कारण तुमच्या बायकोचं पहिल्यापासून माझ्यावर डोळा आहे. तिला असं वाटतं की विमली माझी दुश्मनच आहे, पण चांगलं व्हावं असं वाटतं. आता shantabai माझी मैत्रीण आहे, कुठंतरी मला काय वाटलं म्हणून सर मी तुमच्या कानावर घालाय आले. जरा बघा तुम्ही जरा थोडं चौकशी दे, जरा चौकशी करा बायकोची, कारण कुठंतरी मला असं वाटतं पाणी मुरतंय बघा. अगो बाया, कुठं पाणी मुरतंय ग? हा, कुठं पाणी मुरतंय? काय ग बिमले, नवऱ्याचं कान भरती मी घरात नसताना? काय चाललंय तुझं आणि माझ्या नवऱ्याचं? हा, लफडं चाललंय काय? आता का बाई पार्वती, माझ्यावर काय संशय घ्यायला लागली? हा भाऊजी माझ्या भावाप्रमाणे येतं, असं दाबद्रवून काय बोलू नकोस. आणि काय नव्हती मी भाऊजींना सांगत, नॉर्मली आपलं विचारत होती कसं काय चाललंय काय चाललंय एवढंच. अगो बाया, होय, तुला तुझी भाऊजी भावाप्रमाणेच होय. आणि बरी बघ, मी नसतानाच की भाऊजीला भेटायला येते. हा, भाऊ भाऊ म्हणायचं आणि भावाच्या नावाखाली चांगलंच गुण उधळायचं. अगं बाई, दुसऱ्या बाईसाठी माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कशी लाज तरी वाटली नाही. आता दुसरीची बाई गोड वाटायला लागली, आता बायको ह्यांना अजिबात आवडना झाली. माझ्या कानाखाली मारलं, एवढं कानाखाली मारल्यासारखं मी काय केलंय, काय बोलली मी? हा, माझं वाटोळं झालं. आईला म्हणत होते नवरा पसंत नाही, पसंत नाही, लमकुळ्या तोंडाचा, तरी पण आईने दिलं बाई, वाटोळं झालं माझं, वाटोळं झालं. अहो अहो, भाऊजी भाऊजी जाऊ द्या, भाऊजी जाऊ द्या, दे दे विषय सोडून जाऊ द्या, हाणू नका, हाणू नका. अगो बाई बाई, माझ्या नवऱ्याला हात लावला हिने, म्हणजे हिला अक्षरशः आहे ना. हा, अगो बाई, किती तू अगं नालायक हाय ग, सगळं माहित आहे. shantabai आता बोलली असते शांताबाईच्या नवऱ्यासोबत सुद्धा अक्षरशः गुलू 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 बोलते. आता तिचा नवरा अक्षरशः सोडला, माझा नवरा धरला काय ग? हा वय काय विमले? मारा मारा, मला माहित झालंय तुमचं आणि विमलीचं लफडं चाललंय. ती काय बोलली तुम्हाला आवडत नाही, तिला काय बोललेलं तुम्हाला अजिबात सहन होत नाही, म्हणून तुम्ही बायकोला मारताना. सगळं कळालंय मला, सगळं कळालंय. हा, आता सगळं कळालंय. ती बाई म्हणणारी गावातली अक्षरशः फालतू बाई आहे. अगं बाई, काय बोलते ग ही बाई? हा, हिच्या डोक्यात असलीच अक्षर घाणेरडे विचार येतात ते. भाऊजी निघते बाई मी, जरा थोडंसं असू द्या, सुधरून राहा तुम्ही सुद्धा, एवढं असतं बाई आते बाया. हं?
विमल वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बघतो हिचं काय करायचं ती. हं? चांगली कणिक मळेवानी मळतो हिला. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही निघा.
हा बाळा बाळा कणिक पडल्यावरच पळा. हा, तुम्हाला दुसरं काय येतं? तुम्हाला दुसऱ्याच्या बायाचं एक थोडं शब्द काय ऐकलं की त्यांचंच खरं वाटतं, बायकोचं खोटं वाटतंय. मी राहत नाही आता, घर सोडून जाते आता. आधी आता ती आधी पहिली होती shantabai shantabai शांता वहिनीला तुम्हाला आवडत होती, आता विमली आवडायला लागली. अजून किती किती बाया आवडतात काय माहित बाई ग.
काय भेटलं तुला तमाशा करून? हं? तमाशा करून काय भेटलं? काय गरज आहे का? ती बिचारी बहिणीप्रमाणे मला बोलत होती आणि तू त्यांच्यावर डाऊट घेते का? तुला लाज कशी वाटत नाही? हं? पार्वती काय?
आता झाली फेटाफेट, समजलं? हा, ती आहे ना ती विमली, तिच्यासमोर इज्जत ठेवली तुझी, कळलं का? हा, त्याच्यामुळे ना जास्त आगाऊपणा करायचं नाहीये. हं? घरात माझं चालतं हे सगळ्यांना तुला माहित आहे. तुझी इज्जत ठेवण्यासाठी मी तुला काय बोलत नाही. नवरा आहे ना, नवऱ्याच्या लायकीन राहायचं, समजलं का?
हे बघा, तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये यावं लागेल. साहेब, पोलीस स्टेशन मध्ये कशाला? आयला काय डोक्याला ताप झालाय का? मी ती बाई ना तिथं पडली होती, तिचा ऍक्सिडेंट झाला होता, मी तिला दवाखान्यात घेऊन आलो. माझा काय संबंध नाहीये, मी नाही मारलं तिला साहेब. हे बघ, सगळे आरोपी असेच म्हणतात ते, हं? त्यामुळे जास्त हुशार समजू नको तू, कळलं का? हा, आधी मारायचा प्रयत्न करायचा, सुपारी घ्यायची आणि नंतर ही कुठं कुठं दवाखान्यात यायचं, तिला आणायचं नाटक करतो का? हं? ती बाई सुधीवर येईलच, लवकरच खरं कुठं कळल. तोपर्यंत तुला दवाखान्यातून घरी जाता येणार नाही. पोलीस स्टेशनमध्ये आमच्यासोबत यावं लागेल. चल, आणि कोण कोण तुझ्या सोबत आहे ना, तुझे साथीदार वगैरे, त्यांची सगळी नावं सांग, समजलं का? अहो साहेब, हे बघा, मी साथीदार वगैरे कोणी नाहीये. हे बघा, ती बाई ना ऍक्सिडेंट झाला होता आणि मी दवाखान्यात तिला घेऊन आलो. माझा काही संबंध नाहीये. तुम्ही असं काय बोलायला लागलात? मी चांगल्या घरातला माणूस आहे. हे बघ, तू किती चांगल्या घरातला आहे ना ते लवकरच कळल. हं? जे चांगल्या घरातला आहे ना, मग बघू ना खरं काय खोटं काय कळलंच आपल्याला. आणि चांगल्या घरातली लोकच आहे ना अशी करतात ते. आईला घातली का आता? आला का शांती रश्मी वाट बघत असेल. या पोलिसांना असं वाटतं ना इथंच धुवावं चांगला. माणुसकीची काय हाय का नाही कदर ह्यांना ह्यांच्या आईला. काय रे, काय विचार करतोय? हा, नवीन डाव आहे का अजून? चल लवकर चल आतमध्ये. मी बी असा विचार करत होतो की तुलाच पहिला ऍक्सिडेंट केला पाहिजे तुझा. आईला चांगल्या माणसाला पण आहे ना ही आरोपी बनवतात राव. कुठून पोलीस गेले ह्याला काय माहीत. टिहरी बाहेर आली टाकलाय आणि ह्याला पोलीस केलाय. जाऊ दे. काय नाही साहेब, चला आता टाका मला आतमध्ये. काय करणार, गुन्हा नाही केला तरी पण तुम्ही आता गुन्हाच म्हणताय म्हटल्यावर टाका आतमध्ये. पण साहेब माझं एक काम करा, म्हणजे तुम्ही नका काय काम करू, फक्त मला परमिशन द्या की माझ्या बायकोला जरा फोन करून सांगतो मी. आईला फोन पण हरवला राव. तुम्ही एक काम करता का, तुम्ही माझ्या घरूनच मला पोलीस स्टेशनमध्ये टाका. म्हणजे कसं आहे, माझा फोन हरवला आहे आणि फोन नंबर काय मला माहीत नाही घरचा, बघा कोणाचाच पाठ नाही मला. तर माझी बायको पोरगी ही सगळी वाट बघत असतील साहेब. तेवढं तेवढं जरा उपकार करा ना तुम्ही. हां, मला का कर टाकले उपकार कर, रागानेच बघतो ह्याच्या आईच्या ह्याच्या सकाळ.
अच्छा, म्हणजे आता तुला पोरगी, बायको, तुझं लग्न झालंय का? हा, असले काळे धंदा करतो. ठीक आहे, चल कळू तू तुझी, मला बघू दे. हा, तुझ्या बायकोला सांगतो, तुझ्या पोरीला, कुणाला सगळ्यांना सांगतो की तू काय धंदे करतोय ती. चल चल तुझ्या घरी, तिथून तुला सांगतो मग काय येते. हे साहेब, म्हणजे माझं लग्न झाल्यासारखं वाटत नाही ना? मी पहिल्यापासून कसं आहे, पहिलं खाणं लय भारी बघा. दंड बिंड माझं लय, तब्येत लय जोरदार होती बघा. म्हणजे कसं आहे, तरणा बांडच मी गडी अक्षरशः. धन्यवाद बरं का, धन्यवाद तुम्ही मला तरण म्हणल्याबद्दल, म्हणजे जवान म्हणल्याबद्दल. हा. हे तुझे घाणारडे दात बंद कर. हे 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 करून हसतोय. हा, तिथं काय मस्करी लावली काय? तुझी तब्येत विचारायला आलोय का मी? हा. हो साहेब, मारता कशाला मग? आता तुम्ही म्हणलं होतं ना तुझं लग्न झालं नाही असं, म्हणून मला वाटलं की माझं लग्न झाल्यासारखं वाटत नाही का, की मी तरणा वाटतोय, म्हणून मी हसलो साहेब. मारताय कशा पाय? अरे वक्त्या तोंडा, मी म्हणलं की असे आहे ना, वक्त्या तोंडाच्या माणसाला बायकोच कुणी दिली असेल, पोरगीच कुणी दिली असेल, घरचे काय येडीत का काय? हा, त्यामुळे म्हणलो मी तुला. आणि तू स्वतःला काय हिरो समजतो काय? हा. हो साहेब, वक्त्या तोंडाचं कुणाला म्हणताय? हा, माझी बायको family लय भारी, तुम्हाला माहित नाही. हा, आता तुम्हाला केस नाही, टकलेत तुम्ही, पण तुम्हाला टकल्या, तुमचं लग्न झालंच आहे ना, तुम्हाला पोरगी दिलीच ना? हा, टकले असून सनी कधी कुणीतरी पसंत केलंच ना तुम्हाला? हा मग. काय रे, हा टाइमपास लावलाय, टाइमपास लावलाय काय? तुला काय वाटलं, तू असं बोलून सनी निष्ठशील का आमच्या हातातून? हा. आयला ही पोलीस सर्किट डोक्याचा दिसतोय. हा, मी काय गुन्हा केला नाही, काय नाही, मला हाणत सुटलाय. नाही, आता मी पळूनच जातो. नाही नाही, ही ही कसं आहे, ही पोलीस बरोबर नाही दिसत आहे. जातो, पळूनच जातो. शांती वाचवून मला आता. पकडा पकडा त्याला, पकडा पकडा. व्हायला म्हणजे हेच गुन्हेगार होता. म्हणजे माझा अंदाज खरा झाला, पळून गेला हा. म्हणजे ह्यानीच ॲक्सिडेंट केलाय. बरं झालं मी पोलिसांना बोलवलो, नाहीतर आमच्या हॉस्पिटलचं नाव खराब झालं असतं. असले लोक येतात का?
<laughs> बंटीशी बाबा कधी असं जात नाही येत बाई. एवढे दिवस झालं, कधी अक्षरशः मला आहे ना सांगून गेलं नाहीये, फोन बंद केला नाहीये. 4-5 तास झालं, कुठे गेलं काहीच कळणार नाही बाया. काय करावं काहीच कळणार. रश्मी, रश्मी, मला वाटतं पोलीस स्टेशन मध्ये जावा बाई आपण, आता कंप्लेंट करावा ग. तुझ्या बाबांना शोधू आपण आता बाई. अगं आई, हे बघ, रडू नको. तू कधीपासून रडते? मला सुद्धा टेन्शन आलंय ना, बाबांचा फोन लागत नाही, बाबा घरी नाही आलं म्हणून सनी. तू असं रडून, हे बघ, तू रडू नको आई. मी हे बघ, सुरमेशीच्या बाबांना फोन केलाय मी, येतील ते आता. त्यांना मी सांगितले फोन करून सनी की बाबा सापडा नाही तर तुम्ही या म्हणून सनी. आपण दोघी कुठं जाणार सांग बरं? काय करू रश्मी, तुझ्या बाबाचा फोन लागत नाही, कुठे शोधावं सांग बरं. जावाय बापू राहू दे बाई, नंतर जावाय बापू म्हणा पोलीस स्टेशन मध्ये या, पोलीस पोलीस केस करू आपण. चल बाय चल. काय ह्याच्या जीवाला धोका बी काय का काहीच कळणार नाही मला बाया. अगं आई, असं काय नसेल अगं आई, बघू आपण. बरं ठीक आहे, चल चल, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येऊ आपण, चल.
अगो बाई shantabai, रश्मी, काय झालं shantabai रडायला? हा, काय भांडणं झाली काय होय रश्मी? अहो काकू, म्हणजे बाबांचा फोन बंद लागतोय आणि 4-5 तास झालं बाबा कुठं गायब झालेत काहीच कळा नाही आणि फोन पण बंद लागतोय. तर आईला टेन्शन आलंय की बाबांना कोणी काय केलंय का काय, किंवा बाबांच्या म्हणजे बाबांच्या सोबत काय झालंय का काय, काहीच कळाय मार्ग नाहीये. आणि फोन पण कुठं लावू शकत नाही आणि सगळीकडे म्हणजे बाबांच्या मित्रांना 2-3 जणांना फोन लावला, त्यांच्यासोबत पण बाबा नाही येते. तर त्यामुळेच आईला टेन्शन आलंय आणि मला पण टेन्शन आलंय. तर आई म्हणते की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करू आपण. अगो बाई होय, आणि भाऊजींनी सांगून गेलं नाही काय कुठं गेलं काय गेलं म्हणून सनी? अगं बिमले नाही ग, सांगूनच गेलं होतं, म्हणलं गावात जाऊन येतो म्हणलं. फोन लावते का, आम्ही जेवायची वाट बघत थांबलो आम्ही, माहितीये का किती वेळ झालं फोन बंद आहे, 1 तास 2 तास 3 तास 5 तास झालं तरी फोन बंद लागतोय का तुझ्या भाऊजीचा. कुठे गेलं काहीच कळा नाही बाया, काय कमी जास्त झालंय का काय, कुठं पडलं का काय, काहीच कळा नाही ग. रश्मीला म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यावं म्हणलं तेवढं. हो बाया, अयो मग shantabai तू अगं एवढे 4-5 तास कसं काय जायला पाहिजे होतं की अगं तिकडं पोलीस स्टेशनमध्ये? हा अगं shantabai मी आले होते दुसऱ्या कामासाठी, पण काय बाया या या मग पोलीस स्टेशनमध्ये या बाया तुम्ही जाऊन सनी. दुसऱ्या कामासाठी काकू तुम्ही कशासाठी आला होतात, म्हणजे काय सांगायचं का तुम्हाला? कारण तुम्ही घाबरले दिसताय जरा. अगं रश्मी काय नाही, तुम्ही जा भाऊजींना जा पोलीस स्टेशनमध्ये जा बाया, पहिलं कंप्लेंट करून या. काय झालं, ती तुमची ती नाही माहिती पार्वती ग, तुझी काकू म्हणणारी, ती कुठंतरी गायब झाली होती. आणि ती भाऊजी मला विचारत होतं पार्वती आली काही विचारत होतं, पार्वती पण गायब झाली होती. आणि काय सांगू बाय पार्वती ते सांगितलं ना shantabaईला दवाखान्यात चौकशी करते ही करते, तुझे रहस्य म्हण, तू कोणाची पोरगी कोणाची नाही चौकशी करते ती, तिचं काहीतरी गुपित आहे माहीत नाही बाई. मग मला तर वाटतंय बाय पार्वतीनेच काय भाऊजीचं केलं नसेल होय का shantabai? काय म्हणले बिमले तू? पार्वती म्हणजे पार्वती गायब होती का? म्हणजे म्हणजे तिने माझ्या नवऱ्याला काहीतरी केलेलं दिसतंय. नाही सोडणार मी तिला. पोलीस स्टेशनमध्ये चल विमले, तू चल माझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये, माझी मैत्रीण आहे ना चांगली, चल मला साथ दे. लय झालं तिचं आता, माझ्या नवऱ्याची जेव्हा उठली का ती मुर्दा बसवला तिचा. हा अगं नाही म्हणजे मी तिकडे चालली होते ना, तर भाऊजी म्हणत होतं, मग आलती की पार्वती आली नंतर, आणि त्यांच्या नवरा बायकोच काहीतरी भांडणं झाली बाया, लय अभद्रने बोलत होती. आता मी भाऊजींसोबत बोलत होती तर म्हणते की भाऊजीचं म्हणजे माझ्या नवऱ्यासोबतच आहे काय आणि तुझं लफडं आहे काय, लय काय बाय काय बाय म्हणत होती. मग भाऊजींनी लावल्या 2 थोबाडे तिच्या, म्हणून मी म्हणलं आपलं ये बाया म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये. बरं ठीक आहे चल तुझ्यासोबत येते मी, आता माझं काम तर पडलंय बरं का, पण आता भाऊजी हरवल्यात म्हणलं चल येते मी तुझ्यासोबत चल. विमले चल, मला मला आता संशय आला बघ, मी माझ्या नवऱ्याची वाट बघते पण माझ्या नवऱ्याला तिने काहीतरी केलंय बघ. चल चल पोलीस स्टेशनमध्ये तिच्याविषयी कंप्लेंटच करून येते मी आता. चल सगळ्यांचा विचार केला, हा सगळ्यांचा आतापर्यंत गप्प बसली, पण आता माझ्या नवऱ्याच्या जीवावर उठली ना ती बाई, ती काही करू शकते बाई, ती बाई ना मेंटल आहे, ती काय डोक्यात फॅक्ट आहे तिच्या बाई, ती मेंटल बाई आहे, काही करू शकते. तिच्यापासून धोका आहे माझ्या नवऱ्याला, माझ्या रश्मीला, माझ्या सगळ्यांनाच. चल माझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये चल. रश्मी घरात थांबतो, थांब घरात, मी आले जाऊन सनी. अगं आई मी नाही घरात थांबत, मी पण तुझ्यासोबत येते. बंटी पण तसं शाळेत गेलाय, येते मी तुमच्यासोबतच. चला तिघे जाऊ आपण, सुरमिशाला घेते मी सोबत, चल. अगं रश्मी बरं ठीक आहे चल आवर लवकर आवर, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, चल बाय चल.
ए थांब थांब लवकर, गोळी लागल, थांब लवकर. इथंच तुझा इंट इकर इंट कर इंट कर एन्काउंटर कराल.
यायला ह्याची असं का ह्याला कोणी पोलीस बनवलंय? हा, तुझ्या आईला तुझ्या सका तुला म्हणाय तरी येतंय का? हा, इनकाव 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 करतोय, इन्काउंटर म्हणा येत नाही ह्याला, फक्त ह्याला पोलीस केलंय. आईला पैसे देऊन फक्त भरती झालेला दिसतोय. हा, चूक नसताना माणसाला मला का खऱ्या आरोपीला पकडणार, मला का पकडतोय? ए ए थांब म्हणतोय ना, ए थांब, गोळी लागल, गोळी लागल बघ, पाय आउट होईल, पाय आउट होईल. ए तुझ्या मारी तुझ्या पाय आउट करील बरं का, थांब तिथं थांब. ह्यानी आता मला गोळी मारायचा, तू गोळीच मारू शकत नाही. मी पळतो का, मी पळतो. ही विनाकारण का मार खाल्लाय मला का? ते बाईचा ऍक्सिडेंट झाला, मी तिला घेऊन आलोय, माझ्याच मागं लागलाय पोलीस. खऱ्या आरोपीला पकडाय ना. तू गोळी हाण, तुझी नोकरीच घालवतो. हा, तुला साका पोलीस अक्षरशः पैसे देऊन भरती केलेलं दिसतंय तुला. हा, तुला पण आता नोकरीवरून निघलो असं करतो मी, व्यवस्था करतो आणि तुला जे कोणी भरती केलंय त्याला अक्षरशः बघतो मी. आईला किती पळतो ह्याच्या आईला, ह्या पोलिसांना ह्याचीच बंदूक घेऊन ह्याला मारू करू. हा, नाही नाही, ह्याचाच इंट कर आईला, मला म्हणा इन्काउंटर इन्काउंटर ह्याचाच करतो लाव. आता ह्याला आहे ना खरंच ह्याला मारावंच लागणार, ह्याच्या पायालाच गोळी मारतो. ए ए थांब म्हणतोय की तुला, ए थांब की, पळू नको. हा, आला का तू गुन्हेगार नाही आणि पळतोय कशाला रो? हा, हे बघ आता तुला नवीन जण गोळीच मारतो बघ.
ओ ऐका ना, उठा की जेवायला उठा ना. ओ होय हो.
काय आहे? कशाला उठवती? हा, नाही जेवायचं मला. कानाखाली मारले ना, माझं लय पोट भरलं. चल जा इथून, उठून जा इथून.
अहो तुम्ही किती येड्यासारखं वागत होतात म्हणून मी कानाखाली मारले, पण ते विमली समोर तुमची इज्जत काढली का? तुम्ही मला मारलं का नाही? मग मी काय बोलले का बघा बरं, नंतर मारले ना मी.
अगं पण तू नवऱ्याच्या कानाखाली मारली? हा, नाही नाही, नवऱ्याच्या कानाखाली मारली, मग मला कशाला आता बोलती? बोलू नको मला. हे बघ काय माहितीये का, मी गबसतोय ना म्हणून तू गैरफायदा घेतीय. मी काय बोलत नाही, काय करत नाही ना तुला, म्हणून तू आहे ना माझा गैरफायदा घेते बघ.
हो बरोबर बोललात तुम्ही. तुम्ही ना काय करतच नाहीये, खरंच काय करत नाहीये. मग काय करू मी? मला सगळं बोलावं लागतं, स्वतःहून करावं लागतं मग.
जी काय म्हणायचं काय तुला? हा.
अहो कुठं काय म्हणायचंय, आता तुम्ही बघताय ना आपल्या घरात पाळणं हलत नाहीये, मग पाळणं हलवण्यासाठी आपण हालचाल करायला नको का? काय बोलता तुम्ही? आ त्याच्यामुळे हे बघा, हे बघा कानाखाली मारले तर समजून घ्या ना, मी तुमची लाडकी बायको आहे का नाही, तुम्ही समजून घ्या. आणि हे बघा मला आधीच तर माझ्या गावातल्या आपल्या गावातल्या बाया माझ्यावर लय जळत्यात, कारण मी एवढी चांगली दिसते ना आणि त्या चांगल्या दिसत नाहीत. आता ती तुमची शांता वहिनी, ती कसली जाडी, तसला बुचडा बांधते, मी किती चांगली दिसते, चांगले कपडे घालते ही, म्हणून तुमच्या बायकोवर आहे ना सगळ्या बाया जळत्यात गावातल्या. तुम्हाला कसं कळत नाही सांगा बरं? म्हणून मी तुम्हाला आपलं सांगत असते, मग तुम्ही सांगून ऐकत नाही ना, म्हणून मग माझा हात उचलतो.
काय सांगाव, गावातल्या बाया सगळ्या तुझ्यावर जळतात. तू नाही का अक्षरशः तू कटरीना कैफच आहे ना, त्याच्यामुळे एवढी सुंदर आहे, त्याच्यामुळे तुझ्यावर जळणारच आहेत ना. हा काय वरतोंड करून बोलती. अगं तुझं तू थोडं थोडं जिबीवर थोडी साखर ठेव, सगळी तुझ्यासोबत चांगली वागतील. हा तू चांगली दिसते म्हणून सर नाही, तुझा स्वभाव चांगला नाही ना म्हणून तुझ्यासोबत बायका अशा करतात, माहित आहे का? दिसण्यावर काय नसतं आणि ह्याच्यावर काय नसतं. वाघ पहिली चांगली, स्वभाव चांगला नीट ठेव, नीतिमत्ता नीट ठेव. नवऱ्याला हानती आणि परत वरतोंड करून मलाच बोलती काय?
मुर्दा बसवला ह्या नवऱ्याचा, ह्याचं तर सदा तोंड वाकडच असतंय. माणसाने जरा थोडं प्रेमाने बोलावं म्हणलं तर ही कधी प्रेमानेच बोलत नाही. नवरा आहे का दुश्मन आहे काय माहीत. काय सांगा, दुसऱ्याच बाय आवडतात, बायको आवडतच नाही तर काय बोलावं. बघते आता थोडं प्रेमाने बोलून, नाही तर मरू दे तिकडं बाया, काय मलाच काय गरज आहे का? बरं ऐका ना, जाऊ द्या ना हे सगळं, जाऊ द्या ना. हे बघा मला ना तर मला एकटीला का नाही अजिबात घरात करमत नाही. तुम्ही पण तिकडे निघून जाता, तुम्ही येत नाही, दिवस दिवस येत नाही. मला एकटीला खरंच नाही करमत. रानात पण आता जास्त काय आपलं काम नसतं, केळी ही लावलं त्याच्यामुळं मला का नाही, मला एक बाळ पाहिजे बघा, पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि तुम्ही मनावरच घेत नाही अजिबात. हां आता तुम्ही तुम्ही काय करता माहिती आहे का, तुम्ही बिलकुलच मनावर घेत नाही. इकडं दाखवायचं तिकडं दाखवायचं, दवाखाना केलं देवधर्म केलं तरी होतंय का? हां अहो देवधर्म करून आणि दवाखाना करून नसतं चालत, आपल्यात पण काहीतरी असतं माहिती आहे का? आपण प्रयत्न करतोय का? हां तुम्ही मला वेळच देत नाहीये, मग त्याच्यामुळे मी स्वतःहूनच आले या.
जे आयला हिच्या काय उराव चढते का? खाली बस, बस खाली.
जरा थोडं प्रेमाने बोला की हो, मी किती तुमच्यासोबत प्रेमाने बोलते, बोला ना प्रेमाने.
उठ इथली, इथली उठ. तुझ्यासोबत प्रेमाने बोलायची तू लायकीची नाहीये. हा लका माझ्या माझ्या मुस्काडीत दोन मुस्काडीत लावल्यात खडाखड खडाखड, अजून कानात आवाज घुम घुमतोय. हा आणि तू आहे ना तुझ्या कामापुरतं इकडे म्हणते काय प्रेमाने बोल. उठ, उठ इथली उठ.
घुमतोय ना, मग तुमची कान उघडणी झाली असेल की, तुमची कानठाळे बसली असेल ना, मग आता आहे ना ते कानठाळे बसले होते, कसं आहे तुमच्या कानातले मळ होता, मग कानठाळे बसले ना मळ निघून खाली पडतो. हा हे बघा तुम्हाला प्रेमाने बोलते, तुम्ही जर मला प्रेमाने नाही ना वागवलं तर बघा मग बाहेरच्या बाया बघा किती काय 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 वागतात माहिती आहे का तुम्हाला? लपडी करतात लपडी. मी तर चांगली आहे, फक्त बायांसोबत चांगलं नका बोला ना, पण नवऱ्या प्रेम करते ना, नवऱ्याला हानते पण प्रेम पण करते. हा लपडी तर नाही करत लोकांच्या बायांसारखी.
कोण करतं लफडी? हा तुला करायच्यात का? उठ उठ इथली, ना तर मी लातच खाली पाडेल हा. उठ लवकर उठ. हा नाहीतर एक लात घातली ना कंबर का मोडल बघ, मग बच्चील एका जागेवर मग. हा मग तुला ही लफडी डोक्यात हे येणार नाहीये आणि लोकांसोबत आहे ना इकडे तिकडे दारू दारू भटकते ना, हा हे पण भटकता येणार नाही. घरात बसा, हा हा काय मुताची पण पंचायत होईल, कळलं का?
तुम्हाला तर काय कळतच नाहीये अजिबात, तुम्हाला बायकोची भावना बिवना मन काय कळतच नाहीये. जेव्हा बघत तेव्हा अक्षरशः गावात जातात, दिवस दिवस तिथंच बसतात, जेवायला सुद्धा ह्यांना अजिबात सुधवत नाहीये. अक्का सकाळी स्वयंपाक केलेला संध्याकाळी खावा लागतोय. <laughs> मला त्रास वाटतोय तुमचंच लपडं आहे कुठंतरी, म्हणूनच तुम्ही असं बोलताय. बरोबर आहे, ते विमलीसोबतच लपडं दिसतंय, म्हणूनच तुम्ही बायकोला दूर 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 करताय. कळालं मला आता, कळालं. मी तर राहतच नाहीये, जाते माहेरी निघून सनी, बसा तसंच त्या विमलीला.
तसंच रडत बस हं? मला झोप आली. हो बाजूला, हो बाजूला.
हो हो, माग सर, तिकडे सर.
इकडे तोंड करा की. अहो ऐका ना, इकडे तोंड करा ना.
ए उठ इथली, उठ, नाही तर मी उठून जाईन, बाहेर जाऊन झोपन. गपचूप झोप.
म्हणलं तर आहे ना, नक्कीच कुठतरी पाणी मुरतंय. हां, एवढी बायको जवळ येऊन झोपते. म्हणलं आपल्याला घरात पाळणा हलाय पाहिजे, पण नाही, ह्यांना झोपच लय महत्वाची आहे. मला ह्यांचा मोबाईलच चेक करावं लागेल. नक्कीच काहीतरी भानगड दिसते. ते विमली, हां, विमलीचं तर ह्यांचं नसेल ना खरं काय? मला नीटनेटकं संशय आहे, पण नीटनेटकी चौकशीच करावं लागेल. बायकोला दूर ढकलता आणि दुसऱ्यांची बाजू घेऊन मला भांडता.